नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगरीत महाराष्ट्र केसरी स्पर्धा बघण्यासाठी तोबा गर्दी. आमदार संग्राम जगताप यांनी बक्षिसांचा वर्षाव करून कुस्तीगीरांना मोठे प्रोत्साहन दिले. रूपालीताई चाकणकर. अहिल्यानगर एकोणीसशे एकसष्ट सालची परंपरा असलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील नऊशे मल्लांची दंगल पाहण्यासाठी आणि खेळाडूंच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी तसेच त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून कुस्तीप्रेमी अहिल्यानगर येथे मोठ्या संख्येने आलेले आहेत. आतापर्यंत झालेल्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेत चांदीची गदा आणि रोख रक्कम असे बक्षिसाचे स्वरूप होते. अहिल्यानगर येथे आमदार संग्राम जगताप यांनी चांदीची गदा आणि रोख रक्कम यासोबतच चारचाकी आणि दुचाकी गाड्यांची बक्षिसांची रेलचेलच केली आहे. या बक्षिसांच्या वर्षावामुळे कुस्तीगीरांना मोठे प्रोत्साहन मिळणार आहे. आमदार संग्राम जगताप यांचा महाराष्ट्राच्या मातीचा मर्दानी खेळाची परंपरा दैदिप्यमान करण्याचा प्रयत्न नेत्रदीपक आहे, असे प्रतिपादन महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपालीताई चाकणकर यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि आमदार संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीने अहिल्यानगर येथील स्वर्गीय बलभीमअण्णा जगताप क्रीडानगरी वाडिया पार्क येथे सुरू असलेल्या सदुसष्टावी वरिष्ठ राज्य अजिंक्यपद आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत शनिवारी चौथ्या दिवशीच्या स्पर्धेच्या प्रसंगी महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपालीताई चाकणकर, आमदार अरुणकाका जगताप, राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदास तडस आणि स्पर्धेचे आयोजक आमदार संग्राम जगताप, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह राज्यातून आलेले नावाजलेले मल्ल, राजकीय पक्षांचे नेते यांच्या उपस्थितीत महत्त्वाच्या कुस्त्या लावण्यात आल्या. यावेळी कुस्तीगीर संघाचे सचिव संतोष भुजबळ, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ, पैलवान मोहन गुंजाळ, दादा पांडुळे, ज्ञानेश्वर रासकर, सचिन भाऊ जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, छत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू अंजली देवकर, आशाताई निंबाळकर, सुरेखाताई कदम, रेणुका पुंड, अरुणाताई गोयल आदींसह महाराष्ट्रातील दिग्गज नामांकित मल्ल आणि विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात संपलेल्या कुस्तीमध्ये संग्राम
पट्टीमध्ये आलेला आहे.
तरी ठरलेला एक सागर उताळे पहिला पुकार, शेखर शिंदे पिंपरी चिंचवड पहिला पुकार.
रेड विरुद्ध.
लाल पट्टीमध्ये चला आणि रोहन पवार.
सत्तर किलो माती विभाग.
भुजबळ सर, भुजबळ सर, मधल्या लॉबी मधल्या लोकांनी फक्त विनंती करा फक्त एक वेळ.
रत्नास केसरीचा ताबा मिळवत दोन गुणांची कमाई. थोड्या वेळानंतर महाराष्ट्र केसरी गटाचा माती विभागाचा पुन्हा एक फेरी होणार आहे. पहिला नोंद घ्या. पकडीतून पाठीमागे जात पृथ्वीराज.
महाराष्ट्र केसरी माती विभाग महेंद्र गायकवाड सोलापूर, लाल पट्टी.
सन्माननीय दिनेशजी गुड सर, सन्माननीय दिनेशजी गुड सर, मॅच क्रमांक एक
विशाल.
अभिनंदन पैलवान.
प्रत्यक्ष कुस्ती झाल्यानंतर तांत्रिक समितीचे
बनकर सोलापूर. लक्ष हवंय. आणि हत्ते डावाची पकड महेंद्रची, आडवा पाय टाकतोय. सुंदर बचाव विशालचा आणि दरम्यान
शिरूरवरून आले.
सूर्या पाटील प्राध्यापक दिनेशजी गुंड सर.
केसरी मॅट कुस्ती होईल.
पहिल्यापासून आक्रमक झालेला पृथ्वीराज थांबायचं नाव घेत नाहीये. दुहेरी पटासाठी सटवायचा प्रयत्न आणि तांत्रिक गुणाधिक्यामुळं पृथ्वीराज मोहोळ माती विभागाच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचलेला आहे.
एक मिनिट. मॅट क्रमांक एक वरती गर्दी. मॅट क्रमांक एक वरती. एक खाली उतरा तो.
पहिलवान अभिनंदन.
खाली उभा, खाली खाली उतर, खाली उतर, हे खाली चल.
आक्रमक झाला शिवराज, आपल्या भरभक्कम देयस्कीचा फायदा घेतोय आणि आणि भारंदाज यशस्वी. पुन्हा भारंदाज, पुन्हा भारंदाज कुस्ती आखाड्याच्या बाहेर. सरपंच आपल्या लौकिकाला साजेसा खेळ करत शिवराज. प्रेक्षणीय लढत सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. पृथ्वीराज मोहोळ पुणे विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड, परंतु मूळचा पुणे जिल्ह्याचा खेळाडू.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज अंतिम फेरीत प्रवेश.
किलो ब्रॉन्झ पदकासाठी लढती चालू आहे.
अभिनंदन पैलवान.
माती आकडा क्रमांक दोन वरती अगदी प्रेक्षणीय लढती.
ब्लू कास्ट्यूमची तयार.
हॅलो.
अहिल्यानगरीमध्ये महाराष्ट्र केसरीचं आयोजन करत असताना या ठिकाणी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केला ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अरुण काका जगताप, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय संग्राम भैया जगताप, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र केसरी आणि जवळजवळ नऊशे मल्लांची दंगल पाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व कुस्तीप्रेमी, या सगळ्यांचं मी संग्राम भैया यांच्या वतीनं मनापासून स्वागत करते. महाराष्ट्राच्या मातीतल्या या मर्दानी खेळाची परंपरा दैदिप्यमान करणारा आजचा हा त्यांचा प्रयत्न खरंच नेत्रदीपक आहे. एकदा संग्राम भैयासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना मनापासून धन्यवाद देऊयात. आज या स्पर्धेत एकोणीसशे एकसष्ट सालची ही महाराष्ट्र केसरीची परंपरा आणि ही परंपरा पुढे घेऊन जात असताना खेळाडूंच्या पाठीवरती कौतुकाची थाप देत माझ्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देते. शेवटी शक्तीचा उपयोग युक्तीने करणं आणि विरोधकाला नामहारण करणं म्हणजे कुस्ती. डाव, चपळता आणि निर्णय क्षमता वापरून क्षणात डाव उलटवणं म्हणजे कुस्ती. आणि ही कुस्ती या ठिकाणी मल्ल अतिशय उत्तमरित्या खेळतात. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपापल्या जिल्ह्यामधले मोठ्या प्रमाणातले कुस्तीप्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत. आतापर्यंत महाराष्ट्र केसरी मोठ्या प्रमाणात स्पर्धा झाल्या. चांदीची गदा आणि रोख रक्कम देत खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा उपक्रम या माध्यमातून पार पडत असताना संग्राम भैया आणि त्यांच्या टीमने आजची जर बक्षिसं पाहिली तर चांदीची गदा, रोख रक्कम बरोबर दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची रेलचेल मी पहिल्यांदाच पाहते आणि इतक्या मोठ्या प्रमाणातली बक्षिसं त्यांनी देत खऱ्या अर्थानं खेळाडूंना प्रोत्साहन दिले. गेल्या तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र महिला केसरी भाग्यश्री तिच्या परिवारासमवेत माझ्या भेटीला आली होती.
भाग्यश्री ज्यावेळेस भेटीसाठी आली त्यावेळेस तिच्या समवेत तिचा संपूर्ण परिवार आला होता. विशेष म्हणजे भाग्यश्रीने ओळख करून दिली की माझी सासू माझ्या सोबत आली आहे, माझा डायट माझ्या बरोबर प्रत्येक ठिकाणच्या दौऱ्याला माझ्या सासूबाई फिरतात. मला आवर्जून सांगायचंय, या ठिकाणी इतके मल्ल घडले, घडतात, आतापर्यंतचे महाराष्ट्र केसरी घडले, यामध्ये त्यांच्या कुटुंबाचा देखील तितकाच मोलाचा वाटा असतो, कारण त्यांच्या कुटुंबाने, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या प्रशिक्षकाने प्रचंड मोठी मेहनत घेतलेली असते आणि आपल्यातला एक माणूस या राज्याचं, देशाचं प्रतिनिधित्व करावं, त्यांनी देश विदेशामध्ये नाव कमवावं म्हणून त्यांनी फार मोठी कसरत केलेली असते, फार मोठे कष्ट घेतलेले असतात. असेच कष्ट या माध्यमातून या मल्लांना देखील मिळावे आणि या महाराष्ट्र केसरीमधून नाव महाराष्ट्राचं देशामध्ये आणि विदेशामध्ये देखील दैदिप्यमानपणे उजळावं यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या नऊशे मल्लांसाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांची वाटचाल यशस्वी हो यासाठी संग्राम भैया जगताप, अरुण काका आणि त्यांच्या सर्व टीमच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देते. इतक्या सुंदर कार्यक्रमाला आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी जगताप परिवाराचे मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माऊली आबा कटके यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना.
सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जुने पैलवान असतील, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, इंटरनॅशनल छत्रपती पुरस्कार विजेते, अर्जुन पुरस्कार विजेते आणि छोट्या गटापासून तर मोठ्या गटापर्यंत, म्हणजे पहिल्या महाराष्ट्र केसरी पासून तर आतापर्यंत ही प्रतिष्ठेची असलेली ही महाराष्ट्र केसरीची स्पर्धा आणि या स्पर्धेच्या माध्यमातून खरं तर जुनी जाणती मंडळी आपल्याला भेटत असतात, त्यांची विचारपूस करता येते. फार दिवसांनी भेटल्यानंतर एक आपुलकी, प्रेम, स्नेह त्याच्यामध्ये निश्चितपणे एकामेकाच्या माध्यमातून, एकामेकाला विचाराच्या माध्यमातून खरं तर पैलवानकी क्षेत्र एक असं आहे की या पैलवानकी क्षेत्राने माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला, म्हणजे जो पैलवान होतो तो खरं तर खेड्यापाड्यातील शेतकऱ्याचा मुलगा पैलवान होतो. आणि आज आपण पाहतोय की एकर दीड एकरवाला हा शेतकऱ्याचा मुलगा म्हशीचे व्यवसाय करणारे, खरं तर दुधाचा व्यवसाय करणारे आम्ही मंडळी, परंतु आज जे काही या ठिकाणी उभा आहे आमदार म्हणून, याची खरी ओळख या पैलवानकी क्षेत्राने या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिली.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.